तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनेलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस खूप छान व आनंदीमय जावो. तर आजचा एक आपला छान असा डेली vlog आहे. आता आषाढी एकादशी जवळ आले, दोन दिवसावरती आलेले आहे, तर मी त्यासाठी काही रेसिपी करणार आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. याच्या आधी मी खारे शेंगदाणे याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, पण आता आषाढी एकादशी आलेली आहे तर मी करणारच आहे, तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व माझ्या या आषाढी एकादशी निमित्तच्या या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून सांगायला नक् नक्की सांगा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तोपर्यंत दोन्ही उठून बसली, झोपा येत नाही तोय. आ लगेच उठून बसला आवाजाने, नाही का लगेच.
खारे शेंगदाणे करण्यासाठी इथे मी पा पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर यामध्ये स्वच्छ निवडून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे शेंगदाणे करायचे आहेत तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता. ते दहा मिनटं भिजवल्यानंतर यामध्ये चाळणीमध्ये काढून पाणी नितळण्यासाठी ठेवायचे. त्यानंतर ते हे मी मीठ घेतलेलं आहे, तर हे मीठ शेंगदाणे भाजण्यासाठी मी उपयोग करते. तर पहा, आधी यामध्ये शेंगदाणे भाजलेले आहेत, तर
तुम्ही ते नवीन मीठही वापरू शकता. तर हे आता आपण छान असे मध्यम गॅसवर मिठा मिठामध्ये असेच मिक्स करत भाजून घेणार आहोत. अगदी भट्टीत मिळतात अगदी तसे कुरकुरीत व खमंग असे खारे शेंगदाणे तयार होतात. पहा, त्यानंतर भाजल्यानंतर अशा प्रकारे त्याचे सर्व मीठ निघूनही जातं व शेंगदाणे पहा कसं कुरकुरीत व अगदी भट्टीत मिळतात तसे भाजलेले आहेत. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून पहा. उपवासासाठी काहीतरी वेगळं खायचं असेल तर नक्कीच ही डिश ट्राय करा. शेंगदाणा पहा किती कुरकुरीत असा झालेला आहे तो. शेंगदाणा चिक्की करायची, त्यासाठी इथे मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. तर साखर आता आपण कढईमध्ये टाकून घेणार आहोत. कढईमध्ये काहीच नाही, कढई तापली की त्यामध्ये साखर टाकायची. अंदाजे दोन वाट्या मी इथे शेंगदाण्याचा कूट भाजून शेंगदाणे याचा कूट करून घेतलेला आहे. तुम्हाला टरफले काढायचे असतील तर काढा, नाही काढले तरीही चालू शकतात. तर कढईमध्ये आता साखर टाकून आपण ती विरघळण्यासाठी ठेवणार आहोत. यामध्ये दुसरं काहीही टाकायचं नाही. त्यानंतर किचन स्वच्छ असे धुवून घेतलेलं आहे व त्यावरती मी
तूप लावून घेत आहे. तुमच्याकडे जर नसेल तर पोळपाटाला भरपूर तूप लावून घ्या, म्हणजे वडी पटकन आपली बर्फी निघेल. तर पहा अशा प्रकारे झालेला आहे. इकडे आता आपली साखरही वितळण्यासाठी ठेवलेली आहे, तर ती मध्यम किंवा मग फास्ट गॅसवरती पण अशा प्रकारे सतत हलवत घ्यायचं, म्हणजे साखर खाली जास्त लागत नाही. सर्व आता साखर आपण मेल्ट करून घेणार आहोत. अशा प्रकारे फोडून घ्यायची, म्हणजे पटकन अशी ती मेल्ट होण्यास मदत होते. तर पहा अशी मेल्ट झालेली आहे. त्यामध्ये आता आपण तयार करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकून मिक्स करणार आहोत. हे करताना खूप फास्ट प्रमाणामध्ये फास्ट करायचं, म्हणजे नाहीतर घट्ट झालं तर ते आप मिक्स करता येत नाही. तर पहा अशा प्रकारे पटपट असं त्याला मिक्स करून घ्यायचं. साखर पुन्हा पटकन घट्ट होते, तर पटपट असं हे मिक्स करून घ्यायचं. आता हे तयार मिश्रण आपण जे स्वच्छ किचन पुसून घेतलेलं आहे व तूप लावलेलं आहे त्यावरती टाकून छान अशा आता ओडी पाड पाडून घ्यायची. सर्व मिश्रण यावरती काढून घेतलेलं आहे व आता ते आपण बेलण्याच्या साहाय्याने ते पसरवणार आहोत. तर बेलण्यालाही मी इथे तूप लावलेलं आहे, म्हणजे ते चिकटत नाही. पहा अशा प्रकारे तुम्हाला जेवढी जाड पातळ आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही व ओडी लाटून घ्यायची. खूप छान अशी आपली चिक्की तयार होते, कुरकुरीत, अगदी दुकानात जशी कुरकुरीत चिक्की मिळते तशीच तयार होते. तर पहा मी अशा प्रकारे थोडासा पाण्याचा हात लावून घेते, म्हणजे पटकन असे ते आपल्याला लाटता येईल व त्याच्या पातळ अशा ओड्या करता येतात. त्यानंतर मी ते पै पिझ्झा कटरने कट मा गरम आहे तोच कट मारून घेत आहे. जर तुम्हाला पि तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर उलथण्याच्या साहाय्यानेही तुम्ही कट मारून घेऊ शकता. अशा प्रकारे आता मी सर्व कट मारून घेणार आहे. आता थोडं लगेच त्या कट मारून झाले की उलटण्याच्या साहाय्याने थोडेसे मोकळ्या करून घ्यायच्या. जर चिकटून राहिलं तर ते तसेच चिकटून राहील, अजिबात निघणार नाही. तर पहा थंड झाल्यानंतर आता मी ओड्या काढून घेत आहे. तयार झालेली आहे आपली कुरकुरीत व खमंग अशी शेंगदाणा चिक्की. खूप भारी लागते. वड्याही छान अशा निघालेल्या आहेत व खायला तर खूप भारी लागते. नक्कीच ही रेसिपी तुम्ही एकादशीसाठी ट्राय करायला पाहिजे, खूप भारी अशी लागते.
हा ढिंपंग ढिंपंग.
ही माझ्याकडे खराब झालेली, डेट संपलेली हळद होती, तर मी आता ती फेकून देणार नाही, तर त्याचा काय उपयोग करते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता ही डेट संपलेली हळद आहे तर ती फेकून न देता अशा प्रकारे पाण्यात मिक्स करून द्यायची. हळदीमध्ये खूप छान असे गुण असतात व ते खाण्यासाठी आता डेट संपली आहे तर न वापरता त्याचा काय उपयोग करायचा. तर आपली झाडे जर खराब झालेली असेल, समजा उदाहरणार्थ तुळस असेल किंवा मग काही तुळशीलाही हळद टाकली तर आपली तुळस खूप छान बहरून येते व झाडेही खूप छान असे होतात. तर पहा, मी आता ही रा डेट संपलेली हळद आहे ती तुळशीला घालणार आहे व माझ्या किचनमधील सर्व किचन गार्डनमधील सर्व झाडांना घालणार आहे. झाडे याने खूप छान होतात व आपण ही पुडी फेकून देणारच होतो, तर त्याचा अशा प्रकारे उपयोग केलेला आहे. आपल्या झाडांनाही टॉनिक मिळतं व हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुण असतात, तर झाडे खूप हेल्दी होतात. तर एकादश तर आहे, आता देवघरातील साफसफाई मी करणार आहे. आज तर हे दिवे खराब झालेले होते बाहेरील तुळशीपाशी मांडलेले व देवघरामधील, तर आता मी ते स्वच्छ कसे करायचे ते सांगते. पाण्यामध्ये इथे हे मी खराब झालेलं लिंबू घेतलेलं आहे, ते मी यामध्ये टाकलेलं आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर विनेगर वापरलं तरी चालेल. तर हे खराब झालेले लिंबू व त्याची साल मी वापरणार आहे. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा आपला खायचा सोडा असतो तो टाकलेला आहे व मीठ एक चमचा मीठ टाकलेलं आहे. हे सर्व आता आपण तापण्यासाठी ठेवणार आहे व त्यामध्ये थोडेसे एक अर्धा चमचा विम जेल टाकलेला आहे व हे छानपैकी असे वीस ते पंचवीस मिनटं, जर तुमचं जास्त घाण झालं असेल तर जास्त वेळ ही तुम्ही उकळू शकता. उकळल्यानंतरनी थंड थोडेसे थंड होऊन द्यायचं व मी तुम्हाला पुढे घासून दाखवते कशा प्रकारे निघते. तर हे तेलकट झालेले दिवे अगदी स्वच्छ असे निघतात. तर पहा, इथे आपल्या ताराच्या घासणीला साबण घेऊन मी फक्त घासून घेणार आहे. अगदी झटपट असे निघतात, खूप मेहनत आपल्याला करत बसायची गरज नाही. हे छानपैकी असे उकळले. जर तुमचे दिवे थोडेच खराब असतील तर खूप पटकन असे निघतात. तर हे पहा कशा प्रकारे माझे हे पितळाचे दिवे आहेत तर ते निघालेले आहेत व स्टीलचेही दिवे यामध्ये आहेत तर तेही चकाचक असे निघालेले आहे. आता एकादश आहे तर आपल्यालाही साफसफाई करायची असते, तर मी तुमच्याबरोबर ही ट्रिक्स शेअर केलेली आहे. त्याच्या आधी व्हिडिओ केलेले आहेत, पण नवीन सबस्क्रायबरसाठी मी हे हा दा हे दाखवलेलं आहे. तर पहा अशा प्रकारे चकाचक असे दोन्ही दिवे निघतात, अगदी कमी मेहनतीमध्ये होतात स्वच्छ. धुल्यानंतर पहा कसे चकाचक असे झालेले आहेत ते.